सर्पमित्र होण्याआधी जे काही फॉरेस्ट डिपार्टमेंटने नियम लागू केलेले आहेत ते पाळायला पाहिजेत पहिले, आणि स्वतःला फेमस करण्याच्या नादात लागायचं नाही, पडायचं नाही.
हं.
म्हणजे आपण बघू बघतो खूप की इंस्टाग्रामवरती, सोशल मीडियावरती आपण व्हिडिओज टाकतो, तर ते करायचं नाही.
हं.
तुम्हाला करायचंय कोणीही करू शकतं. आणि साप पकडणं हे खूप सोपं आहे आणि खूप लवकर खूप पटकन आपण शिकू शकतो, पण साप ओळखणं खूप कठीण आहे.
हं.
आता मी जसं म्हटलं की एक आठ ते नऊ साप ओळखायला आपल्याला शिकायला हवं, तर त्याच्यामध्ये सर्पमित्र सुद्धा कधी कधी गोंधळ घालतात की एक कवड्या नावाचा साप आहे आणि एक मण्यार नावाचा साप आहे.
हं.
कवड्या हा बिनविषारी साप आहे, मण्यार हा खूप जास्ती विषारी आहे, नागापेक्षा पाच पट विषारी साप आहे हा.
हं.
पण ह्याच्यामध्ये कधीतरी सर्पमित्र सुद्धा गोंधळ घालतात आणि मण्यारला कवड्या समजून पकडायला जातात आणि त्यांना चावून त्यांचा जीव जातो. तर ह्या गोष्टी सांभाळणं फार महत्वाचं आहे की साप ओळखता आला पाहिजे, पकडणं खूप सोपं आहे.